आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून. पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा सोनाळा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. बी पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा सोनाळा येथे जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गावचे सरपंच श्री हर्षलजी खंडेलवाल यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. यावेळी उपस्थितांनी राष्ट्रगीत गायन करून तिरंग्याला सलामी दिली. या प्रसंगी शाळेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे उपलब्ध करून दिल्याबद्दल सरपंच श्री हर्षलजी खंडेलवाल यांचा शाळेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच शाळेला ट्रीगार्ड उपलब्ध करून देण्यासाठी गावात फिरून शाळेसाठी वर्गणी गोळा करणारे श्री विठ्ठल महाले व श्री शंकरनाथजी विश्वकर्मा यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शंकरभाऊ कांडेलकर, उपाध्यक्ष सौ सातवताई, श्री विनोदभाऊ सातव, श्री गणेश निंबोळकर, श्री संतोष तायडे, सौ तायडे ताई, शिक्षण तज्ज्ञ श्री चंद्रप्रकाश कडूसर, तसेच पालक प्रतिनिधी म्हणून श्री प्रशांत येते, श्री आनंदाप्पा खानदेशे व ग्रामपंचायत सदस्य श्री शिवाभाऊ काटकर, गोपालभाऊ केनेकर आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला मंडळ प्रामुख्याने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर कवायत व लेझिम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेत प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगणारी प्रभावी भाषणे सादर केली. कार्यक्रमाचे सुयोग्य संचलन श्री निलेश तायरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री निलेश घाटोळ सर यांनी व्यक्त केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी बोपटे मॅडम म्हणाल्या, प्रजासत्ताक दिन हा केवळ उत्सव नसून आपल्या संविधानाच्या मूल्यांची जपणूक करण्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. विद्यार्थ्यांनी देशप्रेम, शिस्त आणि सामाजिक जबाबदारी यांची जाणीव ठेवून आदर्श नागरिक बनावे, हीच अपेक्षा आहे. ग्रामस्थ आणि पालकांनी शाळेला दिलेल्या सहकार्यामुळेच शाळेची प्रगती अधिक बळकट होत आहे. कार्यक्रम देशभक्तीच्या वातावरणात आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक सोनाळा.
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना.